नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 4 July 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 8:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे पहिल्या शेडमध्ये पिकअप, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि उर्वरित जी आवक आहे ट्रॅक्टरची ती जवळपास 4 लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती. बघू आज बाजारभावात काय बदल पडतो मित्रांनो. आवक मापतच आहे, 500 ते 600 मध्ये आजची पण आवक आहे. बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आधी ट्रॅक्टरमधील आणि नंतर पिकअपमधचा व्हिडिओ सरासरी बाजारभाव काय चालले ते सविस्तर बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ, आजचे काय बाजारभाव निघाले ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी कांदा बाजारभाव काय चालले ते त्याचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, कालच्यापेक्षा आज थोडा बाजारभावात बदल आहे. व्हिडिओ जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय चालले मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टरमधील आधी आणि पिकअपमधील नंतर. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. पहिला नग आहे, पहिल्या नगापासून आपण सुरुवात करतोय गोल्टीची. सुपर क्वालिटी गोल्टी. काय भाव गेले काका? 500 रुपये. कुठले आपण? रवळचे आहे का? रवळची गोल्टी मित्रांनो 500 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, क्वालिटी चांगली मित्रांनो, क्वालिटी डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले काका? 1616 रुपये. 1616 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले आपला कांदा आहे का? कुठले काका? तालुका सटाणा. सटाणा तालुका, ठीक आहे. सांगा त्यांना 1616. हा पण मीडियम साईज डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास 40 पासून तर 55 पर्यंत साईज आहे. काय भाव गेले? 1400 रुपये. कुठला आहे कांदा? रानवड. ठीक आहे, रानवडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज मध्ये कांदा. क्वालिटी मीडियम साईजच येईल. काय भाव गेले दादा?
किती भरेल?
1300 रुपये. ठीक. 1852 रुपये. ठीक आहे, 1852 रुपये हा कांदा आहे मित्रांनो. डबल पत्ती कलरफुल कांदा आहे, 1852 रुपये. मग तुमचा चेहरा घेऊन आहे. कुठले दादा आपण? आणि बियाणं कोणतं यायचं? रेड थ्रीचं बियाणं आहे मित्रांनो. डार्क कलर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1852 रुपये, 18.5 रुपये. चाळीमध्ये होता का? खराब किती निघाले याच्यामध्ये? काहीच नाही निघाले का? ठीक. हा ना, हो. असंच आहे सगळा माल. 851 रिजेक्शन आहे मित्रांनो, 851 रुपये. ठीक आहे. बेहेड गेला आज 1290 रुपये. कुंभारीचा कांदा आहे मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1290 रुपये. काय परिस्थिती आहे आजची मार्केट? कालच्यापेक्षा थोडं डाऊन. ठीक. 1300 रुपये, 1300 रुपये. मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1300, 1300, 1300 रुपये. गेले भाऊ 630 रुपये. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुंभारी का? ठीक. 1560 रुपये, 1560 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये डार्क कलर आहे, कलर चांगला आहे कांद्याला.
1560 गेला ना जोपूळ. काय परिस्थिती आपली आज, काय वाटतं मार्केट कालच्यापेक्षा आज थोडंसं डाऊन? ठीक.
1800.
हा, तुम्ही होते काल? ठीक आहे. 1870 गेला होता आज आणि आज गेला ठीक, 200-250 रुपयाचा फरक पडला जवळपास.
1500.
1299 रुपये मित्रांनो. पावडर जास्त आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. पावडरमुळे थोडा कमी गेला, 1300 नाही तर अजून 101 रुपयाने वाढणार. काय भाव गेला दादा? 1351 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, 1350 रुपये झाला. गाव कोणता दादा? देवगाव मुखेड का इथलं मुखेड? 725 रुपये गोल्टी मित्रांनो, कलर चांगला आहे गोल्टीला. 725, 725 रुपये. बहादुरी, बहादुरीच ना. डबल पत्तीमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 45 ते 55 पर्यंत साईज आहे कांद्यामध्ये. किती झाला दादा? 1600 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेरीचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये पूर्ण झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती, साईज चांगली, कलर चांगला. बियाणं कोणतं आहे? घरगुती. 1581 रुपये. हा मोठा साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1581 रुपये, 1600ला 19 रुपये कमी. कडक जाम. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती बियाणं. 760 रुपये गोल्टी मित्रांनो, कलर चांगला आहे गोल्टीला, मीडियम साईज मध्ये 760. जांबुडके. काय हो गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. 14 किती आहे? 14 किती आहे?
1400 रुपये.
पूर्ण 1400 का? ठीक आहे, 1400 पूर्ण झाला. गाव कोणतं? वाखोरी.
वखरी.
वाखरी, तालुका देवळ. रिजेक्शन 652 रुपये, 650 रुपये.
652 रुपये.
ठीक. रिजेक्शन किती गेले?
900.
901 रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो, 901. ठीक.
1451.
1451 रुपये, 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 14.5. कुठले आता?
पिंपळा बसू.
1452 रुपये, 1450 रुपये गेला मित्रांनो आपण कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये चांगला कांदा आहे. कुठले काका? चिंचखेडचा आहे. याचं बियाणं कोणतं आहे? कलर चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पूर्णपणे ड्राय माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती झाला दादा? 1700. किती रे दादा? 1701 रुपये. 1701 रुपये कांदा झाला. क्वालिटी बघू शकता. अर्जुन सागर, याचं पण मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज, कलर चांगला आहे. किती गेला दादा? 1451. परमोरी. 1480, 1500ला 20 रुपये कमी. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1480 रुपये. खडक ओझर, ओझर खेड. काय भाव गेला दादा? किती गेला? 1460 रुपये. एक लहराचा कांदा आहे मित्रांनो, 1460 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर मापातच आहे. एक लहर दिंडोरी. 1460 आहे ना?
590 रुपये गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज गोल्टी 590 रुपये, 600ला 10 रुपये कमी. गावठी माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कोकणी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा काय बघायला? 1300. मित्रांनो, इकडं पिकअपचे निलाव चालू आहे. आपण मध्यापासून सुरुवात करतोय व्हिडिओला. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. काय बघायला काका?
1500.
पूर्ण 1500. ठीक आहे, 1500 आला. ठीक आहे, 1501 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
जालखेड. जालखेड.
जालखेडचा कांदा आहे जरा. ओके,
1651.
1650 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी कांदा आहे, कोकणी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा?
कवडा सर.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे, 1650. 1313 रुपये. कुठला आहे कांदा? माळसाकुराचा कांदा आहे मित्रांनो, 1313 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये.
पांडुरंग हांडे. पांडुरंग हांडे.
1355 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? कांदळाचा कांदा आहे. 1355 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1511 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे सगळा, 50 प्लस साईज आहे. 1511 रुपये. कुठले आहे आता? गाव कोणतं माऊली आपलं? कांदळच. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीमधला आहे, थोडा पावडर आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, डबल पत्तीमध्ये. किती गेला?
1530.
1530. कुठला आहे कांदा?
शेवरे.
शौर्याचा कांदा आहे, 1530. चालले मूल्य काय बघायला काका? पावती नाही का अजून? कुठले आपण? सुक्याने. 14 किती? 1422 रुपये. सुक्याण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1422 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. काय भाव गेली काका?
1400.
1401 रुपये. कुठला आहे कांदा?
जुवाळ.
जेवळ्याचा कांदा आहे, 1401 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1401 रुपये. मीडियम साईजमध्ये. कस काय निघू राहिले कांदे?
चांगली
किती खराब निघाले का पिकअप माग?
2-3 तारीख.
ठीक. हा किती गेला काका?
1452.
1452 रुपये. कुठला आहे कांदा? सैद पिंपरीचा कांदा. ठीक आहे, 1452 रुपये. क्वालिटी बघू शकता. तुम्हाला पण येईल मग. कस काय तुमचा कांदा? कस काय निघू राहिला कांदा चाळीमधून? खराब किती टक्के व्हायला लागले आता सध्या? ठीक. मीडियम साईज आहे मित्रांनो, क्वालिटी क्वांटिटी बघू शकता कांद्याची. चोपडा माल आहे गुलाबी कलरमध्ये. कुठले आहे दादा?
सुकापूर.
सुकापूरचा कांदा 1470. ठीक आहे, 1470 रुपये झाला रेट, 1470, सुकापूर गाव. माऊली काय भाव गेलो?
1300 रुपये. ठीक आहे, 1300 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे सरासरी 1300. कुठले दादा? काय बघली काका गोल्टी? 35, 535 रुपये. कुठले? ती काय गेली हो दादा?
1161.
1161, 1161 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला. सुका बुरचे का? याचं बियाणं कोणतं वापरेल होतं? येलोराचं आहे. कांदा साठवले का विकला? कस काय कांदे?
तो काय काढला 1400 रुपये गेला नाही का?
हा हा बरं ठीक, ओके.
1404.
1404 रुपये. कुठला आहे कांदा?
अंबापूर.
तालुका?
कळवण.
ठीक आहे. तुम्ही काय आजची भावाची परिस्थिती काय वाटते?
कमी वाटली. कमी वाटली.
आज कमी वाटली थोडीशी. आधी याच्या आधी काय भाव गेला होता?
याच्या आधी आम्ही 2100 रुपये
विकेले. ठीक आहे, चालेल. काय भाव गेले हो दादा?
ते 1415 रुपये गेले. नांदुडीचा माल आहे.
नांदुर्डीचा कांदा आहे, 1415 रुपये गेले. ठीक.
खूप कमी गेला. काल 1500 राहिला होता, आज कमी गेला.
आज कमी गेला. ठीक, 1413 रुपये. ठीक आहे, 1413. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स कांद्यामध्ये. कुठले दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे, साईज याची 50 प्लस. काय भाव झाला? 13 किती झाला भाऊ?
1395.
1395. 1400ला 5 रुपये कमी, 1395 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका सटाणा. काय भाव गेला हो दादा? किती? 1360 रुपये. 1360 रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठले दादा?
हो, कुठला आहे?
जाऊ द्या. 1200, 1260.
1260.
कुठला आहे कांदा? सुरगाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मध्ये ॲव्हरेज माल. काय भाव गेला रे दादा?
1100 रुपये 5.
1105 रुपये. कुठला आहे कांदा?
करंजाळे.
करंजाळीचा कांदा आहे, 1105 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? सटाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1356 रुपये झाला. भाऊ काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
डाऊन आहे ना मार्केट आज.
काल होते का तुम्ही?
काल नाही, मंगळवारी होतो.
काय भाव गेले होते?
2000.
हाच कांदा होता का?
नाही, दुसरा कांदा होता.
दुसरा होता. ठीक आहे. काय भाव गेले रे दादा? 13 किती आहे? 1302 रुपये. कुठले दादा? कुठले बाबा?
बहादुरी.
तिसगाव बहादूर. 1500 किती? 56. 1556 रुपये. ठीक आहे, 1556 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ठीक.
1440.
1440 रुपये. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
बहादूर. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. आजचे सरासरी कांदा बाजारभाव जे आहेत ते सरासरी कांदा बाजारभाव कालच्यापेक्षा थोडेफार 5-50 रुपयांनी परत डाऊन झाले मित्रांनो. कारण तर काही कळत नाही, पण मग ॲव्हरेज मापात आवक पण मापात आहे मित्रांनो, तरी बाजारभावात चढ उतार चढ उतार दररोजचे चालूच आहे. त्याच्यामुळं बाजारभावाचं पुढचा काय विषय राहील तर सांगता येणार नाही की बाजारभाव कधी वाढतील किंवा बाजारभावाची काय परिस्थिती राहील हे आजच्या काळात तरी सांगता येणार नाही मित्रांनो. परंतु बाजारभाव वाढण्याची थोडीफार शक्यता आहे पुढं, कारण माल पण बऱ्यापैकी खराब व्हायला लागले. आता हा भांडवलाचा टाईम असल्यामुळे आवक बऱ्यापैकी येतेच आहे. तर चला, धन्यवाद आणि चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, उद्याच्या येणाऱ्या बाजारभावासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.